नाही तर पाच वर्षांनी तुम्हाला तोंड दाखवणार. आता हे जर इथल्या आमदारांना म्हटलं असतं इथल्या समस्येच्या अनुषंगानं तर त्यांचं काय झालं असतं मला माहित नाही. मात्र रावणासारखे दहा तोंड असणाऱ्या, दहा तोंड दहा दिशांना असणाऱ्या माणसाच्या तुम्ही नादी लागू नका, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. आणि लोकशाही जी आहे ही तुमच्या आपल्या सगळ्यांचं राज्य म्हणजे लोकशाही, ही मुठभर हातातल्या लोकांचं राज्य म्हणजे लोकशाही नाही. नाही तर दिल्लीमध्ये हम दो हमारे दो, हम दो म्हणजे कोण? आता हे काही मला विचारू नका कडे. आणि हमारे दो म्हणजे कोण? हम दो आणि हमारे दो म्हणजे अडाणी आणि अंबानी. तेच तुपाशी, बाकी आपण सर्व उपाशी. आणि आता जर आपण वेळीच सुधारलं नाही तर काळ आपल्याला माफ करणार नाही. आज महात्मा गांधींनी गोळ्या खाल्ल्या, तीन गोळ्या खाल्ल्या. आज तीस जानेवारी, तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी तीन गोळ्या महात्मा गांधींच्या छातीवर सोडल्या गेल्या. एक सत्यावर केलेला हल्ला गोळी होती, दुसरी अहिंसेवर केलेला घाव होता आणि तिसरा आपल्या संविधानावर घातलेली गोळी होती. हे तीन होतं. गांधींना का मारलं तर सांगतात गांधींनी पंचावन्न कोटी दिले. अरे खोटं बोलता तुम्ही, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. गांधींनी काही पंचावन्न कोटी बिटीचा काही विषय नाही. पंचावन्न कोटीचा जोही काही करार होता त्याच्यात सरदार वल्लभभाई पटेल आणि पाकिस्तानचे लियाकत अली खान यांच्यात झालेला करार होता. मात्र अठ्ठेचाळीस साली झालेला गांधींवरचा खून हा पहिला हल्ला नव्हता. त्याआधी सात हल्ले गांधींवर झाले होते आणि सात हल्ले करणारा नथुराम गोडसे, विनायक दामोदर सावरकर, गोखले ही पिल्लावळ त्या खात्यामध्ये होती, त्या त्यांच्यात होती. गांधींवर का गोळ्या झाडल्या? गांधीला काही पंतप्रधान व्हायचं नव्हतं, गांधीचं काही कोणाशी धुऱ्या बंधाराचं भांडण नव्हतं, गांधीच्या वडिलाचं आणि कोणाच्या वडिलाचंही भांडण नव्हतं. मात्र गांधींचा खून केल्यावर भारताचं संविधान निर्माण होणार नाही म्हणून गांधींचा खून झालेला आहे. गांधींबद्दल काय म्हटलं जातं की गांधी मुस्लिम समाजाच्या अनुषंगानं कुठेतरी त्यांची भूमिका ही सौम्य होती. हो, महात्मा गांधींची भूमिका ही सेक्युलरिझमची होती आणि सेक्युलरिझम काय हा केवळ हिंदू मुसलमानांपुरता नाही तर तो शीख ईसाईसाठी आहे आणि सर्व जाती धर्मांसोबत स्त्री पुरुष समानतेसाठी पण आहे. हिंदी, मराठी, गुजराती, तमिळ, तेलुगू या सर्व भाषांसाठी पण आहे. त्यामुळे गांधींचा जो विचार होता त्या विचाराला मारण्याचं काम नथुराम गोडसेंनी केलं. तो विचार आजही कुठेतरी दुर्दैवाने जिवंत आहे. या गांधींच्या खुनाच्या हल्ल्यात सात आरोपी होते. त्या सात आरोपीतला एक जो आहे बगाडे हा माफीचा साक्षीदार होता आणि त्या सात आरोपीतला एक आरोपी होता विनायक दामोदर सावरकर. कपूर आयोग नावाचा आयोग आहे, त्यामध्ये सावरकरांनी गांधींना कसं मारलं आणि का मारलं याचाही उल्लेख आहे. आणि आज त्या गांधींच्या मारेकऱ्याची पूजा कोण करतं?
भाजप आज त्यांची पूजा करते. म्हणजे विकृती म्हणजे काय आणि संस्कृती म्हणजे काय, हे जर आज तीस तारखेच्या मुहूर्तावर या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारा, या देशाला समता, बंधुता, सामाजिक न्याय, प्रत्येक व्यक्तीचा सन्मान आणि ग्राम स्वराज, लोकांच्या हातात सत्ता असली पाहिजे. मुठभर लोक आमदार, मुठभर लोक जे आहेत हे सशक्त होऊन चालणार नाही. याच गांधीला चर्चिलने विचारलं, अहो आमचं एवढं मोठं साम्राज्य आहे, आमच्या देशाचा सूर्य मावळत नाही, मात्र आमची आमची राज मालकीण ठरलेली आहे, आमची क्वीन एलिझाबेथ आमच्या देशाची मालकीण आहे, तिच्या आधिपत्याखाली आम्ही काम करतो. समजा आणि समजा तुमचा देश स्वतंत्र झाल्यावर तुमच्या देशाचा मालक कोण राहील? तर तुमच्या माझ्या राष्ट्रपित्याने काय सांगितलं? आमदार खासदार आमचा मालक राहणार नाही, मंत्री संत्री आमच्या देशाचा मालक राहणार नाही, मुख्यमंत्री प्रधानमंत्री आमच्या देशाचा मालक राहणार नाही, आमच्या देशातला सर्वसामान्य माणूस आमच्या देशाचा मालक राहील. हे ठणकावून सांगणाऱ्या महात्मा गांधींचा आज त्यांची पुण्यतिथी आहे. आणि आज या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांना तो माणूस काय होऊन गेला, त्यांनी तुम्हाला मला स्वाभिमानाने जगण्याकरता आज एवढं मोठं रान मोकळं करून दिलंय. आणि ते रान मोकळं केल्यानंतर या स्वातंत्र्याचा आपण फायदा घेणार आहोत का या स्वातंत्र्याला आपण पुन्हा एकदा पारतंत्र्यात पाठवणार आहोत, याचा विचार आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी करावा. गुरुजी आपल्या भागातले एक ज्येष्ठ नेते होते, स्वातंत्र्य सैनिक होते.